वाल्यानो, माझो मित्र ashwinaghor गेलो. खूप दिवस झुंजलो बिचारो, पण शेवटी यमराजाच्या मनात नव्हता, यमराज त्याका घेऊन गेलो. ashwinaghor आणि माझी मैत्री ही जेमतेम 2.5-3 वर्षापूर्वीची. त्याच्यापूर्वी ashwinaghor हा फेसबुकवर लिहित असतो, हिंदुत्ववादी राष्ट्रवादी विचारसरणीचा पत्रकार आहे, इतकंच मला परिचयाचं होतं. पण आमचे गुरु म्हणजे माझे आणि अश्विनचेही गुरु भाऊ तोरसेकर यांच्यामुळे अश्विन आणि मी संपर्कात आलो. ज्या वेळेस भाऊंनी मला स्वतःच स्वतंत्र चॅनल सुरू करायला सांगितलं, त्यावेळेस भाऊ मला म्हणाले की तुझ्या चॅनलवर अश्विन अघोरला मुलाखतीसाठी बोलवायचं. अश्विन देखील चॅनल काढणार, पण तुझं चॅनल इस्टॅब्लिश झाल्यानंतर 6 महिन्याने. आणि त्यावेळेस पहिल्यांदा माझा आणि अश्विनचा संपर्क आला. अश्विनशी फोनवरून बोलणं झालं आणि मग हा संपर्क वाढत गेला. अश्विन म्हणजे एक जिंदादिल माणूस, आणि इतकंच नाही तर त्याची पत्नी राधिका आणि संपूर्ण कुटुंब, मुलगा सौमित्र, हे कुटुंबच एक सुखी आणि समाधानी कुटुंब. अश्विन ज्या वेळेस माझ्या चॅनलवर मुलाखत द्यायला यायचा त्यावेळेस त्याच्या डोक्यात फिट्ट होतं की काहीही करून आपला धीर चेपला पाहिजे, आपण कॅमेरा समोर गेलो पाहिजे, कारण तसे आदेश भाऊंनी दिलेले होते आणि भाऊंचे आदेश आम्ही तोडू शकत नाही. हळूहळू अश्विन प्रगल्भ झाला आणि मग अश्विनला घनघोर हा चॅनल सुरू करायला मीच मदत केली. युट्यूब हँडल करणं, व्हिडिओ तयार करणं, ते एडिट करणं. अश्विनचा आणि माझ्या कुटुंबाचा परिचय वाढत गेला आणि अश्विन अगदी जवळ आला. त्यानंतर गाठीभेटी, बोलणं हे होतच होतं. आणि एक दिवस अश्विनने सांगितलं की मला लिव्हर काय म्हणतात, मला लिव्हर ट्रान्सप्लांट करायचे, डॉक्टरने सल्ला दिलाय. त्याच वेळेस मित्रांनो माझ्या पायाखालची जमीन सरकली. पण अश्विन एकदम शांत होता. म्हटलं अश्विन काय बोलतोय, मस्करी करायची तरी रीत असते, हे काय नाही. म्हणे आबा खरंच मला लिव्हर ट्रान्सप्लांट करायचे. ही घटना साधारण 1.5-1 वर्षापूर्वीची.
मग त्यानंतर जेव्हा जेव्हा अश्विन भेटायचा तेव्हा तेव्हा त्याला विचारायचो, बाबा काय प्रगती? नाही म्हणे, आहे व्यवस्थित आहे, करतोय. पण अश्विन कुठेही निराश नाराज दिसला नाही. भेटला की एक छद्मी हास्य त्याचं नेहमी चेहऱ्यावर असायचं आणि ठीक आहे, चलताय, हा त्याचा खाक्या होता. अश्विनने कदाचित आपल्या आरोग्याबाबत चलताय केलं असेल, पण तत्वांशी कधीच तडजोड केली नाही. जे पटलं नाही ते नाही पटलं, जे पटलं ते पटलं, या तत्वावरच अश्विन होता. अश्विन म्हटलं काय झालं बाबा? तर नाही, करणार आहे लिव्हर ट्रान्सप्लांट, दिल्लीला जाऊन तिथे नोंद करून आलेलो आहे, इथेही करायचं आहे. त्यावेळेस इतकं गंभीर होईल असं कधीच वाटलं नव्हतं, नाही वाटलं होतं. कारण अश्विन बारीक झालेला, सुकलेला दिसत होता आणि त्यावरून भाऊ किंवा मी त्याला ओरडत होतो की अश्विन तू काही हेळसांड करतोयस का? तर नाही भाऊ, हे असं उत्तर तो नेहमी द्यायचा. आणि मग एक दिवस राधिकाचाच फोन आला, अश्विन अस्वस्थ आहे आणि त्याला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. मंडळी, खरं सांगतो, त्यावेळेस पासून आजपर्यंत मी स्वतः अस्वस्थ होतो, कारण हा मुलगा हा माझ्या संपर्कात आला आणि कायम आपला वाटायला लागला. मागचे काही दिवस बघा मित्रांनो, जमलं तर एखादा व्हिडिओ टाकतोय, नाहीतर व्हिडिओही टाकता आलेले नाही. कारण अश्विनला बघायला मी पहिल्यांदा ज्युपिटरमध्ये गेलो त्यावेळेस अक्षरशः हादरलो. अश्विन डोळे बंद करून बेडवर पडला होता, संपूर्ण शरीर सपोर्टिंग सिस्टीमवर होतं. आतमध्ये गेलो, राधिका म्हणाली आतमध्ये जाऊन बघून या. गेलो त्यावेळेस मला अश्विनला बघवलं नाही. एरवी अनेक प्रसंगी म्हणजे माझी स्वतःची बायपास झाली आहे, मी त्याच्यातून बाहेर आलेलो आहे. अनेक प्रसंगी मी माझा धीर गमावत नाही, पण अश्विनला बघितलं आणि माझा धीर गमावला. फक्त 5 मिनिटं त्याच्या सोबत उभा राहू शकलो, कारण अश्विन डोळे बंद करून पडला होता. आणि तिथून बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर दिवसभर अश्विनचा जो तो चेहरा डोळ्यासमोर दिसत होता मित्रा.
अश्विन या सगळ्यातून बाहेर येईल, तुम्ही सगळ्यांनी अश्विनला मदत केली, या सगळ्यातून बाहेर येईल असं वाटत होतं. पण अखेर काल म्हणजे शुक्रवारी काळाने अश्विनवर घाला घातला. दुपारी अश्विनचा मृत्यू झाला. सकाळपासूनच अश्विनची तब्येत ठीक नव्हती. कळत होतं की काहीतरी अशुभ होऊ शकतं का, आणि सकाळपासूनच अश्विन थोडासा अस्वस्थ अधिक होता. लिव्हर ट्रान्सप्लांटची सगळी तयारी झाली होती, पण अश्विन अगदी स्थिर होत नव्हता, इथे प्रॉब्लेम होता. आणि अखेर 3 वाजता, 3-3:15च्या सुमारास अश्विन हे जग सोडून गेला. मित्रांनो, अश्विन हा एक साधा पत्रकार. त्याच्या अगोदर कदाचित म्हणजे घनघोर चॅनल सुरू करायच्या अगोदर कदाचित अश्विन तुम्हाला माहित नसेल, मलाही माहित नव्हता. पण तुम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अश्विनही तुमच्या कसोटीवर खरा उतरला. आणि आज अश्विन गेल्यावर सगळेच हादरले, सगळेच दुःखात बुडाले. हा माझा मित्र घाई केली, खूप घाई केली त्याने. अश्विन आजारी होता तेव्हा गाववाल्यांनो मी माझ्या कोकणातले उकडे तांदूळ दिलेले आहे त्याका, अश्विन रोज पेज करून खा. अश्विन करत होता, जे जे काही कोणी सांगेल ते ते करत होता, पण मान्य नव्हतं. आज अश्विन आपल्यात नाही, त्याला अर्थातच मी काय श्रद्धांजली अर्पण करणार, कारण मित्राला श्रद्धांजली अर्पण करायची नसते मित्रांनो. मित्र नेहमी हृदयात असतो. अश्विन आजारी होता त्यावेळेस मी असेल किंवा भाऊ असतील, आम्ही व्हिडिओ नाही केला, कारण आम्हाला धीरच झाला नाही, धीरच झाला नाही. खरं सांगतो. प्रभाकर, त्यानंतर सुशील यांनी व्हिडिओ केला. आम्हीच त्यांना रिक्वेस्ट केली की निदान तुम्ही तरी करा, लोकांना अपील करा, पण आम्हाला धीर झाला नाही. आजही हा व्हिडिओ करतोय तेव्हा नाही होत आहे धीर. एरवी ज्या टोन मध्ये बोललं जातं ते नाही बोललं जात आहे. अश्विन आज नाहीये, पण त्याचे ते घनघोरचे व्हिडिओ ते आपल्या सदैव सोबत असतील. अश्विनला श्रद्धांजली अर्पण करतो. नमस्कार.